महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काय घडेल याचा नेम नाही. एकीकडे नागपूर हिंसाचार प्रकरणामुळे आरोप प्रत्यारोपाचा सामना रंगलाय, अशातच आता 2020 मधील दिशा सालियन प्रकरणाला नवं वळण मिळालंय. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी आपल्या मुलीची आत्महत्या नसून हत्या असल्याचं म्हणत हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली. या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. आता मुंबई महाराष्ट्र हे एकेकाळी प्रगत राष्ट्र होते अशी म्हणण्याची वेळ सध्या राज्यावर येऊन ठेपली आहे. त्याला कारणही तशी आहेत. राज्यात सुरू असलेले जाती धर्मावरूनचे बखेडे. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना सरकारमधील काही जबाबदार मंत्री औरंगजेबाची कबर खोदण्यासाठी वातावरण निर्मिती करताना दिसले. या सगळ्या गोंधळात गेल्या वर्षभरात मराठवाडा आणि विदर्भात 2000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 18 वर्ष पगार न मिळाल्याने नागरगोजे या शिक्षकाने मुलीला पत्र लिहून आत्महत्या केली. पण निगरगट्ट सरकारला याचे काही देणे घेणे पडलेले नाहीये. असे निर्ढावलेले सरकार राज्यातील जनतेने निवडून दिले याचा कोणालाही खेद वाटत नाही. याचं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. हे सरकार खरंच निगरगट्ट झालंय का? याबद्दल सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. विधानसभा निवडणूक झाल्यावर होणाऱ्या पहिल्याच अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारकडून जनतेच्या खूप अपेक्षा आहेत. विशेषतः विधानसभा निवडणुकीपूर्वी आश्वासन दिल्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सरकारने 1500 रुपये दिले. निवडून आल्यावर ही रक्कम वाढवून देण्यात येईल असे आमिषही दाखवण्यात आले. पण कसले काय, सरकारने लाडक्या बहिणीच्या तोंडाला पाने पुसल्याचं काम केलं. तब्बल 1.75 लाख कोटींची वित्तीय तूट असताना अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्यात स्मारकांचा घाट घातला. MMRDA सह विविध शहरांसाठी रस्ते योजना देऊ केल्या, पण राज्यातील काही लाख बेरोजगारांसाठी काय केलं याचे उत्तर सरकार देऊ इच्छित नाहीये. शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढतच चालल्यात. भावनिक मुद्दे उपस्थित करून जनतेचे लक्ष दुसरीकडे भरकटवले जात आहे. ज्याच्या घरात 2 वेळच्या अन्नाची ददात आहे तोच बेंबीच्या देठापासून जय श्रीराम बोलतोय. 300 वर्षाहून अधिक जुने विषय उपस्थित करून खासदार नरेश म्हस्के, उदयनराजे भोसले, नामदार नितेश राणे ही मंडळी काय सिद्ध करू पाहतायत याचा आपण साकल्याने विचार करणार आहोत की नाही? खरे तर धर्मसत्ता ही निरंकुश होत जर सत्ता कारणावर आपला कराल जबडा रोखत असेल तर त्याचा बंदोबस्त तातडीने होणे आवश्यक आहे. लोकशाही जनता ही सार्वभौम असते, ती इंदिरा गांधी यांनाही आपली जागा दाखवते. पण यासाठी जनता पर्यायाने मतदारांनी जागरूक राहिले पाहिजे. मात्र थोड्याशा अमिषापोटी आपण आपले मत विकतो आणि सत्ताधारी आपल्याला गारुड्यासारख्या पुंगीवर नाचवतो, सोबत धर्माची अफूची गोळीही पुरवतो. आपण सध्या हीच गोळी खाऊन त्याच्या अंमलाखाली आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांची आत्महत्या असो, शेतकऱ्यांना आश्वासन देऊनही तितकाच हमीभाव मिळालेला नसताना आपण थंड आहोत.
बाकी कबर, लव जिहाद, झटका मटन की हलाल हे मुद्दे येत्या काळात येतच राहणार आहेत. आपण कोणत्या मुद्द्यावर भावनिक होणार हे ठरवले पाहिजे. माध्यमांची आणि आंदोलन करणाऱ्यांची मुस्काटदाबी करणारी ही दोन विधेयके या अधिवेशनात येत आहेत. लोकशाहीमध्ये आपल्या विचार, कृती, स्वातंत्र्य यावर कोणी घाला घालत असेल तर भावना शून्य होऊन सर्व सहन करायचे की क्रांतीचा एल्गार पुकारायचा याचा विचार करण्याची आता योग्य वेळ आहे. या सर्व प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला तितकीच महत्वाची आहे. धन्यवाद.